engagement आणि माझी shopping. माझी पहिली साडी आहे पिंक कलरची साडी आहे. आता आम्हाला ज्वेलरी बघायचं आहे. तो हे बघा, माय गॉड, पडली असती तर फुटली असती. हे जे ना असं म्हण दाखवत आहे तसं नाही पाहिजे, थोड्याशे तरी खड्या खडे पाहिजे मध्ये.
सो shopping चालू झालेली आहे. मंगळसूत्र वगैरे माझं पाण्याचं काम चालू आहे.
म्हटलं आरी वर्क करून पण ह्याच होणार आहे, तर ते मी म्हटलं त्यापेक्षा मी रेडीमेड घेते.
मस्त सुंदर आहे.
दादा डार्क पोपटी कलरची साडी आहे आणि हे अगदीच पाणी टाकलंय बघ ग्रीन कलर मध्ये, तर असं कसं दिसेल तसं दिसतंय.
पॅरेट ग्रीन हवा आहे.
Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. So guys, आता तुम्हाला आता मी व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलंच आहे, लग्न ठरलेलं आहे आणि आता साखरपुड्याची तयारी करायची आहे. सो आता मी काजल आणि दादा आम्ही तिघं जण चाललेलो आहोत थोडीशी shopping करायसाठी. आता दोन साड्या असतात ना, दर म्हणजे एक तर आपण जेव्हा चौरंगावर बसतो ती, आणि नंतर जेव्हा आपल्याला काय म्हणतात सासरकडच्यांनी एक साडी देतात तर ती ती जेव्हा नेसून येतो आपण सेकंड, तसं अशा दोन साड्या ज्या असतात तर त्या दोन साड्यांना मॅचिंग मला बांगड्या घ्यायच्या आहेत, मला चप्पल घ्यायची आहे नवीन, त्यानंतर थोडी ज्वेलरी घ्यायची आहे. आणि मी जसं माझं आमच्याकडे <laughs> घरातलं शेवटचं लग्न आहे, जसं मी तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्याचप्रमाणे मग आता सगळ्यांना हसमोस सगळी करून घ्यायची. आता आई नाही येते, पण आई म्हणे मग मला पण माझ्या आव त्या तिने साडी घेतली तर त्या साडीला मॅचिंग बांगड्या घेऊन ये. आता काजलसोबत येते तर काजललाही त्याच्यावरती बांगड्या घ्यायच्या आणि तिलाही काही ज्वेलरी घ्यायची त्या साडीवरती वगैरे. सो आम्ही सगळेजण त्याच्यासाठी चाललेलो आहोत आणि हे सगळ्या कामासाठी आपल्याला कॅशियर लागतो म्हणून आपला भाऊ सुद्धा सोबत येतो आहे. सो असं आहे. सो let's go. तुम्हाला shopping पहिले, आता मी बाहेर चालली ना म्हणून मी सगळी shopping वगैरे सगळं दाखवून देते. घरी आल्यानंतर मी तुम्हाला माझी साडी दाखवेल, ठीक आहे. सो चला. सो आम्ही पहिल्या शॉपला आलेलो आहे.
ये लो, ये टेम्पल
आता आम्हाला ज्वेलरी बघायचं आहे, टेम्पल ज्वेलरी.
टेम्पल ज्वेलरी में एक से एक डिजाइन मिलेंगे।
हा चोकर आहे का इसमें सिर्फ?
चोकर।
हे ट्राय करून पाहू का?
हो कर.
हे मोत्यांचे पाहिलेत का हे?
हो ते पाहिलेत.
पण ते मला ते मोतीचं नको आता, लॉंग मध्ये जो आहे दोन घेतले हे उघडून दे ना यार दादा.
बरं ठीक आहे, मग दादाला सांगते पटकन दिल तो उघडून.
आणि ना मला याचे
सो shopping चालू झालेली आहे. मंगळसूत्र वगैरे माझं पाण्याचं काम चालू आहे. बाकी shopping चं अबोली पाहते. हे वा आई वगैरे साठी सुद्धा हे घेतलं गेलं आहे आमचं. घाल मस्त सुंदर आहे.
दादा
थांब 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 दोन मिनिटं. तो आप्पा इकडे बघ, मस्त दिसतंय बघ, सुंदर आहे, सुंदर
दादा एक फोटो हा ना.
मस्त झालं.
सो गाईज हे बघा आमचं ज्वेलरीचं घेऊन झालेलं आहे आणि काजल मी पण घेतलं आणि आईला आईला पण घेऊन दिलं. आता घ्यायचं आहे आपल्याला बांगड्या. बरं बाय केवढं गरम होत आहे बघा. कारण दादा आपण चुकीच्या रस्त्याला आलोय का?
पुढे तेच तर मी म्हणतो, बांगड्यांचं कुठे गेलं? मी मागे एकदा पाहिलं होतं तेव्हा. हा, इथेच आहे.
बाकी ना का तीन दुकानं बाकी आला का बाई?
गरम, जबरदस्त गरम होतोय मात्र. राख्या
अगं आता बंद आहे. नहीं, कांच तो अच्छा ही है.
मग छान आहे का?
ये एक ये भी है.
काच में डिजाइन चाहिए और
तो क्या है ना, डिजाइन अलग अलग है ना, आप गौर से देखो.
गौर से देखो, यही है वो दुकान जहाँ आप चूड़ियाँ खरीदने आई हो. जगह देखो, इधर उधर भी देखा करो.
मोरपंखी रंग आहे थोडासा, ब्ल्यू अँड रेड मध्ये.
चला.
अशी दाखवा. हा, असं म्हण दाखवत आहे, तसं नाही पाहिजे, थोड्याशे तरी खड्या खडे पाहिजे मध्ये. आणि
तो खड़े है ना.
प्लेन भी चाहिए, थोड़ी सी कलर भी अच्छी दिखना चाहिए ना.
थोडासा सेट सेट जे होत आहे ना,
अरे सेट बनाना पड़ेगा अभी अपने को.
सेट चाहिए चूड़ी का.
हे नाही आवडलं, त्यापेक्षा हे तरी थोडंफार बरं दिसतं.
तो चालतंय लग्न सराव.
हां, हे तरी बरं दिसतंय, तर ते नाही. आम्ही आमचं चांगलं चाललंय बांगड्या घेणं. आमच्या दादाने घेतलं बसून की जा दे बाबा, तुम्ही काही करा. <laughs>
हे एका हाताच्या सेट आहे हा दोघे.
हा एक हाताचा आहे आणि हा एक हाताचा ना.
हे हे एका हाताचे आहे.
हां.
कितनी है भैया ये?
दीड डझन.
नहीं, इतनी नहीं चाहिए.
हा.
डेढ़ डझन एक हातात घालणार आहेस का?
नाही नाही, दोन हातात पाहिजे म्हणजे.
ये एक ही सेट ही चाहिए, इतना ही चाहिए.
दोन डझन करू. इथे चाहिए बस. का डझन करू?
अगं तेरे हे पा मग हवा लागते, खाजावं लागते.
सो गाईज, दोन साड्या होत्या, दोन साड्यांवरती पूर्ण सेट करून घेतलेला आहे.
थोडी सरक बेटा. भैया डार्क कलर चाहिए ना मेरे को.
आता आपला नंबर आलेला आहे काजल मॅडम.
डार्क नहीं है.
नहीं है, चूड़ी कम है.
अरे काजल मॅडम, ते गा- लागेल मला.
नहीं और सब देखो ये कलर कैसा है, डार्क
पण आता तिला घ्यायच्या आहे ज्वेल बांगड्या. ज्वेलरी झाल्या, बांगड्या
डिस्ट्रीब्युटर आहोत.
ऐसे
हाच
वगैरे घेतोय.
डार्क चाहिए मेरे को.
बिझनेस गेली दहा वर्ष झाले करतो.
आईने पण तिच्यासाठीच दिलेलं आहे आम्हाला फोटो काढून. सो आता तिच्या तिच्यासाठी पण घ्यायचं आहे. आता आईची साडी जी आहे ना, ती थोडीशी ना पोपटी कलरची आहे. त्या पोपटी कलरमध्ये बघा, ते कंटेस दाखवत आहे, हे असं दाखवत आहे, पण हा एकदम पाणी पाणी कलर सारखं होईल ना.
आम्हीच डिस्ट्रीब्युटर आहोत. हाच बिझनेस गेली दहा वर्ष झाले करत आहे.
पाणी नाही, तो कलरच नको, म्हणजे डार्क कलर हवा, पॅरेट
डार्क पोपटी कलरची साडी आहे
माझं लग्न
ग्रीन हवा आहे.
आणि हे अगदीच पाणी टाकलंय बघ ग्रीन कलरमध्ये, तर असं कसं दिसेल तसं दिसतंय.
झाल्यापासून मागच्या चार वर्षापासून मी हेच प्रोडक्ट वापरतो.
नाही, हे सूट नाही होते.
लाईट नको तो, तसा नको.
काजल, हे बघितलं पिंक.
नीट ठेव बेटा, नाही तो नाही मॅच होणार तुझ्याला.
या पिंक बघ, या पिंक नाही, माझ्या पिंक व्यवस्थित घेतल्या मी.
हाँ,
थोडा डार्कच पाहिजे होता मला एवढ्या याच्या. हे बघा, पिंक कसं दिसत होते, त्याने आपल्याला चांगलं दिसलं असतं.
दे देना भी उसमें अपन दोनों है ना, तो ही नहीं और।
A few moments later.
So guys, आता बाहेरून shopping वगैरे करून आलेलो आहोत आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्येच पहिले सांगितलेलं होतं की मी पहिले shopping करून येते म्हटलं आणि मग आल्यानंतर मी तुम्हाला सगळं दाखवेल, माझी साडी वगैरे जी मी engagement ला घेतलेली वगैरे आहे. आणि engagement ला दोन साड्या घात घालणार आहे, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला सगळं shopping वगैरे दाखवणार आहे, कारण आजचं व्हिडिओचं टायटल पण तेच आहे, engagement आणि माझी shopping. सो असं आहे. आणि आता shopping दाखवते. बरं, बाय the way दोन साड्या असतात. फर्स्ट साडी तर आपण जेव्हा ती चौरंगावर बसतो ती, आणि दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा प्रत्येक आईबाबा जी देतील ती सेकंड चेंज करून यावी लागते. तर त्यांनी आधीच देऊन दिलेली आहे मला, तर मी ती माझ्या मापानुसार आपलं ब्लाऊज वगैरे शिवून घेतलेला होता, त्याच्यासाठी पहिलेच साडी माझ्याजवळ आहे. तर आता मी तुम्हाला दोघी साड्या दाखवणार आहे आणि दोघी साड्यांवरती घेतलेल्या मी छान मस्त बांगड्या घेतल्या आणि बांगड्या पण ह्यावेळेस ना काचेच्या बांगड्या घेतलेल्या आहेत. आता फर्स्ट टाईम आयुष्यात फर्स्ट टाईम काचेच्या बांगड्या घालणार आहे, नाही तर आतापर्यंत आपण बेंटेक्सच्या वगैरे भरपूर काय काय प्रकार असतात त्याच्या बांगड्या घालतो, पण काचेच्या बांगड्या मी कधीच घातल्या नाही. तर चलो ठीक आहे, फर्स्ट टाईम तर कधी ना कधी असतोच कोणता ना.
चलो थ्री टू वन गो. टाणा. चलो बघा, माझी पहिली साडी आहे पिंक कलरची साडी आहे जी मी फर्स्ट ह्याच्या घालणार आहे. जेव्हा पहिल्यांदा चौरंगावर बसेल सो त्यावेळेस घातली जाणार आहे ही पिंक साडी. हे बघा, ही अशी आहे, ही अशी पिंक कलरची साडी आहे आणि त्याच्यावरती छान असे मोत्याचे दागिने घेतलेले आहेत मी, ते पण मी तुम्हाला दाखवेल, पण मी पहिले एक एक दाखवून देते माझ्या गोष्टी. सो ही साडी छान अशी आहे. आता मला फक्त त्यांना एकदा इस्त्री करायची आहे, जेव्हा त्यांना प्रेस करून येईल ना त्यावेळेस मग आणखी मस्त दिसते. आणि आता हेच त्या साडीवरचं ब्लाऊज. आणि आता ब्लाऊज ना यावेळेस थोडंसं ना पफ पफ सारखं शिवलंय, म्हणजे इथून इथपर्यंत ना छान अशी मस्त फुगीर बाई आणि इथून इथपर्यंत टाईट अशी बाई अशी असणार आहे. सो हे बघा, हे असं आहे, म्हणजे इथे छान पफ सारखं बसेल आणि हे इथे तुम्हाला छान इथे हाताला असं घट्ट बसेल असं. आता हे घातल्यावरती खूप सुंदर दिसतंय, कारण मी ट्राय करून झालेलं आहे, त्यामुळे आता मी सांगू शकते खूप सुंदर असं दिसतंय. I like it. Pink कलरचं आहे. सो ही साडी अशी रेडी झाली आहे, फक्त आता त्याला मी एकदा इस्त्री करेल आणि मग रेडी. सो ही आहे, तुम्हाला एकदा साडी परत एकदा दाखवून देते आणि नंतर ज्यावेळेस engagement होईल त्यावेळेस फोटो तुम्ही बघणारच आहात, पण आता अशी बघा. सो ही आहे फर्स्ट साडी, त्याच्यावरती छान मोत्याचे दागिने घेतले, एक चोकर आहे आणि एक थोडं गळ्यातलं मोठं आहे. सो ते पण दाखवेल. पहिले एकदा साड्यांचा कार्यक्रम होऊन जाऊ देत. तर दुसरी साडी, सो हे बघा, ही आहे दुसरी साडी जी मी पुण्याला गेली होती ना, त्या पुण्यावरून ती पुण्यावरून घेत घेतली आम्ही, प्रतीकच्या आईबाबांनी घेऊन दिली आहे. सो ही आहे दुसरी साडी जी मी चूज केलेली आहे. आणि आता ही जी साडी ना, या साडीवरती पण मस्त ज्वेलरी घेतलेली आहे, एक थोडीशी गोल्डन आहे आणि आणखी एक घेतलेली आहे, गोल्डन घेतलेली आहे याच्यावरती, आणि याच्यावरती मोत्याची पण चालू शकतात, अशी सुंदर अशी मस्त साडी आहे. आणि या साडीवरती ना असं रेड कलरचं छान असं मस्त ब्लाऊज आलेलं होतं. हे बघा, अशी मस्त रेड कलरचं ब्लाऊज आलं होतं, पण म्हटलं हां दाखवून देते, एक सेकंड थांबा थांबा, वेट वेट. हे असं ब्लाऊज होतं, त्याच्यावरती पण मला छान काहीतरी करता आलं असते. प्लेन आहे ना, इथे आजकाल आरी वर्क म्हणून खूप फेमस आहे, माहिती असतं तुम्हाला, तर तिथे करता येऊ शकलं असतं मला, पण म्हटलं मी हे ब्लाऊज थोडंसं साईडला ठेवून मी एक सेकंड ऑप्शन म्हणून एक घेऊन ठेवलेलं आहे, जो हे आहे, जे मी रेडीमेड घेतलं आणि रेडीमेड मला असं वाटलं की चांगला मिळालेलं आहे मला. हे बघा, हे असं मस्त बाह्यांवरती छान डिझाईनचं असं मस्त ब्लाऊज घेतलं मग मी म्हटलं आरी वर्क करून पण ह्याच होणार आहे, तर ते मी म्हटलं त्यापेक्षा मी रेडीमेड घेते. सो मी असं छान मस्त वर्क असलेलं छान असं ब्लाऊज घेतलं याचं. आता ते जेव्हा घालेल ना त्यावेळेस खूप सुंदर असं लुक येईल. हेच त्याच्यामुळे मी हे ब्लाऊज शिवलं नाही, त्याच्या साडीवर जे मिळालेलं होतं तर ते मी शिवलं नाही आणि मी ही अशी साडी असेल मग त्यावेळेस हे ब्लाऊज त्याला बरोबर रेडला रेड मॅच झालेलं होतं. आणि असं माझा तो लुक असेल, सेकंड लुक जो असतो जो ते साडी देतील त्यावेळेसचा तो हा. तर तुम्हाला कोणती साडी आवडली हे बघा, ही एक आहे आणि एक पिंक कलर, मला पिंक कलर आवडतो आणि असंही मी डार्क कलर्सच घेते. सो हे बघा असे दोन दोन साड्या आहेत. कोणती आवडली तुम्हाला सांगा बरं, कमेंट्समध्ये नक्की सांगा. पहिले कमेंट करा आणि मग पुढे व्हिडिओ बघा. सांगा बरं कोणती आवडली, डिस्ट्रिक्ट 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 कोणती आवडली सांगा. ठीक आहे, आता साडी झालेली आहे आणि साडीचे ब्लाऊज पण शिवून झाली, साडीचं पिको फॉल वगैरे सगळं झालं आहे. फक्त त्यांना एकदा प्रेसचं झालेलं सांगितलं मी तुम्हाला, प्रेस करायची, ते झालं की झालं. आणि आता बांगड्या, टणा बांगड्या मी यावेळेस काचेच्या बांगड्या चूज के घेत घेतलेल्या आहे. मी आईला म्हटलं म्हटलं आई म्हटलं आपण बेंटेक्सच्या बांगड्या घेतल्या वगैरे तर चालत नाहीत का? नाही म्हणे आई म्हणे. आता छान आता काय म्हणतात आपण <laughs> आजकाल शब्द पण तोंडात येत नाही आहेत. साखरपुडा आहे म्हणे, आता साखरपुड्याला छान काचेच्याच बांगड्या घालतो म्हणे आपण, असं काही नाही म्हणे, बेंटेक्सच्याही घालू शकतेस तू, तसं काही नाही, पण काचेच्या घालशील तर चांगल्या दिसतील बुवा असं. आणि आतापर्यंत आपण काचेच्याच घालतो. म्हटलं ठीक आहे, जसे जसं तुम्ही म्हणाल तसंच ते असतं. तो हे बघा, माय गॉड, पडली असती तर फुटली असती. हे बघा पिंक साडीवरती पिंक काचेच्या बांगड्या घेतल्या आहे. हे बघा कशा आहे. सो या पिंक साडीवरती या पिंक आहे आणि मी साधारण दीड डझन घेतल्या, म्हणजे नऊ या हातात नऊ या हातात, तसं मी या इथे इथे पण आहे, पण हे तुम्हाला मी दाखवून देते. टाणा. सो हे हे या पिंक साडीवरती या आणि ती जी रेड आणि मरून रेड साडी आहे आणि ती धुपछावसारखी साडी आहे ना, तर त्याच्यावरती या घेतल्या या अशा. आता त्याच्या ना आजूबाजूला छान ज्यावेळेस मोत्याच्या बांगड्या येतील ना त्यावेळेस खूप सुंदर दिसेल. आता सेट करेल मी, त्या सेट जेव्हा होईल ना त्यावेळेस खूप छान दिसेल. आता मला तो सेट बनवावा लागेल, मी तुम्हाला बनवून दाखवते. आता त्याच्या आजूबाजूला आहे ना मोत्याच्या बांगड्या घालायच्या आहे ना, ते बघा ह्या मी मोत्याच्या घेतलेल्या आहे, हा सेट आहे त्याचा. बघा या मोत्याच्या बांगड्या आहेत आणि आता तो त्या हे बांगड्यांमध्ये सेट करायचं आहे. आता याच्यामध्ये या नऊ आहेत ना, ह्याच्यामध्ये सेट करते मी पहिले, मग तुम्हाला दाखवते. हे बघा हे असं दिसेल. जेव्हा पिंक कलरची जेव्हा साडी असेल ना तर त्या पिंक साडीवरती असं. आता साडी झाली, बांगड्या झाल्या, ज्वेलरी झाली आणि आता सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा आयटम राहतो तो म्हणजे चप्पल. यावेळेस आता मी सँडल घेतली नाही आहे, मी चप्पलच घेतलेली आहे. म्हटलं आपल्याला चप्पल पटकन काढ घाल करता आली पाहिजे. सो हे बघा टणा अशी अंगठ्यावाली चप्पल घेतली यावेळेस मी, पटकन काढ घाल करता आली पाहिजे. सो अशी engagement ची सगळी तयारी झालेली आहे. आता मला आज बॅग भरेल मी आणि उद्या परवा आपल्याला लगेच निघायचं आहे. वीस तारखेला आम्हाला निघायचं आहे. रात्री संध्याकाळी साडेसहाची आमची ट्रेन आहे महाराष्ट्रात. सो आम्हाला आता पुण्याला जायचं आहे. Excited max.
सो आता माझी आजची माझी engagement ची तयारी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि प्लीज मी तुम्हाला आता परत एकदा सांगते, खूप विश करा, खूप ब्लेसिंग्स द्या, कारण मी लहान आहे आणि व्हिडिओ पाहणारे जे जे लोक मोठे लोक माझे व्हिडिओ बघतायत, प्लीज ब्लेसिंग्स द्या, छान असे आशीर्वाद द्या तुमचे आणि एक्सायटेड. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.